माननीय डॉक्टर यशवंतराव कुलकर्णी साहेबांचं.
आहे. संपली जरी जमीन तरी आकाश अजून सुने आहे, आकाश अजून सुने आहे.
ते कुलकर्ण्यांच्या बद्दल, म्हणजे मुद्दाम आपल्या कारखान्याचे प्रमुखच कुलकर्णी आहेत, त्यामुळे मला मोह आवरला नाही. गोव्याच्या एका कार्यक्रमामध्ये एक गृहस्थ गोव्याचे असं म्हणाले की महाराष्ट्रातल्या कुलकर्णी नावाच्या माणसांवरती मी जाम फिदा आहे, कारण खासियतेने भरलेली त्यांची एक वेगळीच अदा आहे. आवडलेल्या कामात झोकून देणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. हे तुमच्यासाठी आहे. आवडलेल्या कामात झोकून देणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. काही कारणांनी स्वस्थ बसावं लागलं तर ती त्यांना जन्मठेपेची सजा आहे. पण कुलकर्णी नावाच्या माणसांवरती आम्ही पण जाम फिदा आहोत. मी तुम्हाला विनंती करते की आपण या निमित्ताने आलात तर आपलं मनोगत आम्ही ऐकायला उत्सुक आहोत.
त्यामुळे परिचय नाही.
तुम्ही आहात तेच परिचय. सर्वांना मनपूर्वक नमस्कार आणि साष्टांग दंडवत. दंडवत का घालतोय तर 20व्या शतकातली लोक 21व्या शतकामध्ये एकत्र आले आणि तुमची ज्यावेळेला दहावी झाली होती त्यावेळेला माझा जन्म झाला होता, त्यामुळे आपल्या सर्वांना मी दंडवत घालतोय. कारण माझा 1975चा जन्म आणि आपलं दहावी 1975ला आपण पार केली होती, त्यामुळे आपल्या सर्वांना मनपूर्वक दंडवत घालतो. आजच्या कार्यक्रमासाठी असलेले आपल्या सर्वांचे गुरुवर्य श्री ग.बा. कुलकर्णी सर, त्याचबरोबर माझे गुरुवर्य या साखर उद्योगातले श्री देशपांडे साहेब, Anand Kulkarni sir, Abhyankar sir, Mohan Bhagat sir, प्राचार्य आमचे मित्र श्री बनसोडे सर, आणि खरंच ज्यांच्या निवेदनामध्ये खासियत आहे म्हणजे प्रत्येक विषयाला व्यवस्थितपणे मांडणं आणि ते त्या त्या मुद्द्यावर येणं हे त्यांनी आता दाखवलं. ते आपल्या सगळ्यांच्या सुप्रसिद्ध निवेदिका सौ विनया देसाई, आपण सर्वच मान्यवर खऱ्या अर्थानं 65च्या 60च्या आसपास असताना आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला. थोडं मी पाठीमागे घेतलं बरं वाटतं म्हणून. त्यामुळं आपण सर्व, त्याचबरोबर या शाळेचे सर्वच ज्यांनी या कार्यक्रमासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, आमचे गुरुवर्य तर नेहमीच परफेक्ट असतात, पण तरी देखील अगदी छान प्रत्येक बाबीची सजावट मी बारकाईनं आल्या आल्या बघितलं तर प्रत्येक ठिकाणी लावलेले बुके असतील, अगदी फुलांची सजावट असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याचबरोबर पत्रकार संघाचे अध्यक्ष मित्र आमचे साठे साहेब, सर्वच बेटी असतील, आमचे केसकर मामा असतील, आमचे नाईक नवरे सर असतील, सर्वच सगळ्यांची कुणाची नावं राहिली तर समजून घ्या. थोडंसं शाळेमध्ये आलं की थोडंसं शाळेची एक भावना वेगळी निर्माण होते आणि आज ते प्रकर्षानं मला जाणवलं की शाळा काय असते. आणि तुम्ही विद्यार्थी म्हणून या शाळेमध्ये येताना आज जी तुमची भावना होती ती मी एका दोन कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे, कारण थोडंसं वेगळं पण मला आज जाणवलं. कारण मी आजपर्यंत बघितलं की 30-35 वर्षापर्यंतचे ग्रुप एकत्रित आल्यात, पण 50 वर्षानंतर एवढा मोठा ग्रुप एकत्रित येतो हे तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या झाल्या. कारण अगदी प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाला घरदार आहेत, मुलं बाळ आहेत, नातवंड आहेत, काही जणांची नातवंड इथं आलेले आहेत. तर अशा स्टेजमध्ये पण आपण इथं येत आहे हे खरंच फार मोठी भाग्याची घटना आहे. म्हणून म्हणावंच वाटतं, चला जाऊया सगळे, चला होऊ शाळकरी, चला जाऊया सगळे, चला होऊ शाळकरी, वाट पाहरे आपली आज श्रीपूर नगरी, वाट पाहेरे आपली आज श्रीपूर नगरी. नको वेळेची चिंता काही, ओढ ठेवा फक्त भेटीची मनी, थोडा वेळ काढूनी घ्या साधुनी ही पर्वणी, घ्या साधुनी ही पर्वणी. किती सरले दिवस माझ्या शाळेला भेटून, किती सरले दिवस माझ्या शाळेला भेटून, रूप साठवू मनात घेऊ डोळ्यात भरून. सारे मित्र भेटतील जुने, होतो खेळलो भांडलो ज्यांशी, सारे मित्र भेटतील जुने, होतो खेळलो भांडलो ज्यांशी, झाले गेले विसरून घेऊ गळा भेट त्यांची, घेऊ गळा भेट त्यांची. पुन्हा डोकावून पाहू ज्या वर्गात शिकलो, पुन्हा डोकावून पाहू ज्या वर्गात शिकलो, शोधू खाना कुणा काही ज्या बाकावर बसलो, शोधू खाना कुणा काही ज्या बाकावर बसलो. ज्या फळ्याने पाजले होते ज्ञानाचे अमृत, ज्या फळ्याने पाजले होते ज्ञानाचे अमृत, हात पाठीवर त्याच्या चला फिरवून पाहू, हात पाठीवर त्याच्या चला फिरवून पाहू. ज्या मैदानी खेळलो जिथे हारलो आणि जिंकलो, त्याच मातीच्या रंगात पुन्हा मिसळून जाऊ. ऊन पावसात जिथे गात होतो राष्ट्रगान, ऊन पावसात जिथे गात होतो राष्ट्रगान, त्याच जागेलाही पाहू आज सलामी देऊन, त्याच जागेलाही पाहू आज सलामी देऊन. ज्या शिक्षकांनी दिल्या ओल्या मातीला आकार, ज्या शिक्षकांनी दिला ओल्या मातीला आकार, त्या गुरूंच्या चरणी चला मस्तक टेकू, त्या गुरूंच्या चरणी चला मस्तक टेकू. खऱ्या अर्थानं शाळा म्हणजे जणू काही ओल्या मातीची कुशी. त्या ओल्या मातीच्या कुशीमध्ये बीजांकुर ज्याप्रमाणे जन्म घेतं आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर होतं, तशी ही शाळा. या शाळामध्ये आज बघतोय आपण, एक बीजांकुर तर आपल्यासमोर एवढं मोठं आहे, CN Deshpande साहेबांसारखं, की त्यांनी कित्येक मोठ्या वटवृक्षामध्ये स्वतःचं रूपांतर केलं आणि या वटवृक्षाच्या माध्यमातून कित्येक लोकांना शीतल छाया देण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं शाळेचं हे जे रुपडं आहे त्याला एका कुठल्या तरी गाण्यामध्ये सहज बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, जसे रुजावे बियाणे माळ राणी पळसात, या एकाच वाक्यामध्ये सगळे येतं. आणि खऱ्या अर्थानं जसं हे पावसासाठी किंवा मातीसाठी आपण म्हणतो, तशी ही बीज अंकुरणारी खरी माती या शाळेच्या माध्यमातून, या चंद्रशेखर महाविद्यालयाच्या माध्यमातून निर्माण झाली आणि त्यामधून आपण निर्माण झालो आणि आज समाजसेवा करत असताना आपण अर्थकारण, समाजकारण या सर्वांमध्ये प्रदीर्घ काम करत आहोत. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं आपल्याला इतक्या दिवसानंतर एकत्र भेटण्याचा योग आला. खरं तर प्रत्येक वेळा आपल्या मनामध्ये एक विचार चालू असतो की आज यातली कित्येक मित्रमैत्रिणी अशा असतील की ज्यांनी आज बऱ्याच दिवसांनी एकमेकाची ओळख झाली असेल किंवा होणार आहे आज येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये. काही जण नेहमी असतात, देशपांडे साहेब येतात, इथं आमचे सुतार असतील, आमचा अरुण काका असेल, यांच्याशी भेटताना मी त्यांना बघितलंय. पण प्रत्येकाशी भेट घेणं किंवा प्रत्येकाबरोबर संवाद साधणं हे निव्वळ आणि निव्वळ या स्नेह ह्याच्या माध्यमातून किंवा गेट टुगेदरच्या माध्यमातून होत राहतं आणि ते आपल्यामध्ये झालेलं आहे. आपण खरं तर महातारे आहात, मी म्हातारा म्हणत नाही, मोठा तारा, महातारा असे आपण आहात. आणि या महाताऱ्यांनी आता आम्हाला दिशादर्शक काम करायचं आहे आणि या कालावधीमध्ये येणारा काळ आपले मावळतीचे रंग अतिशय चांगल्या पद्धतीने जावं ही या निमित्ताने मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. खरं तर तुम्हाला तुमच्याशीच हितगुज साधायचं आहे, तुम्हाला तुमच्याशीच बोलायचं आहे. पूर्वी तुम्हाला तुमच्याशी बोलता आलं नाही कारण शाळेमधल्या मास्तरांचा धाक होता, घरातल्या आईवडिलांचा धाक होता. आज तुम्हाला मोकळेपणाने एकमेकाशी बोलायचं आहे, त्यामुळे मी फारसे काही बोलणार नाही. मी कारण बोलत राहिलो तर अर्धा पाऊण तास जाईल असाच आणि तुमचा सोन्यासारखा वेळ वाया जाईल. कारण 4 वाजेपर्यंत तुमचं मी शेड्यूल बघितलं, यामध्ये प्रत्येक वेळेचं बारकाईने नियोजन केलेलं आहे. आणि आपण एकमेकाशी हितगुज करावं, आपण आपले एकमेकाच्या अडीअडचणी, आपले सर्व सुखदुःख एकमेकाशी वाटून घ्यावीत आणि निश्चितपणे ज्यावेळेला आपल्या मनातलं चांगलं काही सांगण्यासाठी एखादी चांगली व्यक्ती समोर येते त्यावेळेला आपलं मन हलकं होतं आणि मन जर हलकं झालं तर आपलं शरीर हलकं होतं आणि सगळ्यामध्येच आपल्याला सुख आणि शांती मिळत जाते. म्हणलं जातं की देह देवाचे मंदिर, आत्मा तेथे पांडुरंग.
देह आहे आपला, हा देवाचं मंदिर आहे आणि यामध्ये आत्मारूपी पांडुरंग राहतो. आणि हा आत्मारूपी पांडुरंग जर सुखावल्याला पाहिजे असेल तर आपलं मन हलकं पाहिजे. आपल्या हृदयामधली जागा अशी शांत, जसं एखाद्या प्राण्याचा जर पीस किती उंचावरून पडलं तर ते कधीही थडकत नाही, ते शांत गतीनं खाली येतं आणि जमिनीवर अलगद पडतं. तसं आपलं मन पाहिजे. हे मन शुद्ध करण्यासाठी आपण सर्वांनी या आपल्या या मावळतीच्या क्षणामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज बघितलं की 10 मिनिटामध्ये बदल होत असतो. व्हॉट्सॲपवर एखादी बातमी बघतो चांगली, पटकन मन अतिशय चांगलं झालेलं असतं. पटकन एकदा एकदम वाईट बातमी येते, मन एकदम वाईट झालेलं असतं. एका क्षणात आपण वाईटाचा अनुभव घेतो, चांगल्याचा अनुभव घेतो. पण जितकं या कालावधीमध्ये आपल्याला मन हलकं करता येईल तेवढं करा. आणि त्यासाठीच आज हा गेट टुगेदरचा एक मोठा कार्यक्रम आपल्या सर्वांनी आयोजित केलेला आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्या. आज संकष्ट चतुर्थी आहे. गणेश हा सर्व लोकांची, भक्तांची दुःख दूर करतो, त्यांच्या अडीअडचणीला धावून जातो. मी आपल्या सर्वांच्यासाठी श्री गणेशाला या निमित्तानं प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना यानंतरचा काळ आरोग्यदायी जावो. कारण यानंतरच्या काळामध्ये तुम्हाला काय किती प्रॉपर्टी आहे, किती जमीन आहे, किती फ्लॅट आहे, किती बंगले आहेत कोण विचारणार नाही. यानंतरच्या काळामध्ये प्रत्येक वेळा तुम्ही एकमेकाला फोन केला, तब्येत कशी आहे रे हेच विचारलं जाईल आणि मग मुलं काय करतायत त्यानंतरचा प्रश्न येतो. तर येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या तब्येतीची सर्वांनी काळजी घ्या, मस्तपैकी व्यायाम करा, झकासपैकी जगा मस्तपैकी. आणि अरुण दातेचं गाणं कायम ऐकत जा. त्या गाण्यामधला प्रत्येक शब्द आणि शब्द तुम्हाला जगण्याची कला देतो. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करा. आणि या गाण्यातली प्रत्येक ओळ म्हणजे अगदी रंगांचा उघडून या पंखा सांज कुणीही केली, काय प्रत्येक गाण्यातल्या प्रत्येक कडव्यामध्ये तुम्हाला जगण्याचा अर्थ दाखवतो. कधी कधी गाणे ऐकल्यानंतरही आपल्याला कळतं की यामध्ये काय अर्थ आहे. आणि त्यासाठी आपण या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करत राहा. येणारा आपला कालावधी 100 वर्ष पूर्ण करणारा व्हावा आणि अजून एकदा 10-20 वर्षांना आपण गेट टुगेदर करावं अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.